एकदा पाच मित्र लोकेश, विनय, शरद, तन्मय, सुरेश गाडीमध्ये जात होते. रात्रीचे 11 वाजले होते. ती अमावस्येची रात्र होती. विनय गाडी चालवत होता. ते हायवेनी रायगडच्या दिशेने जात होते. हायवेनंतर एक जंगल लागणार होते, म्हणून त्या सगळ्यांनी एका धाब्यावर जेवण केले. जेव्हा ते जेवण करून परत निघत होते तेव्हा धाब्याच्या मालकाने त्यांना थांबवले आणि जंगलाबद्दल सावध केले. तो मालक म्हणाला, सावध रहा, पुढे जंगल आहे. कुठलाही प्राणी, व्यक्ती व काही विचित्र प्रकार दिसला तरी सुद्धा गाडी थांबवू नका. गाडी थांबवणे जीवावर बेतू शकतं. मालकाचं बोलणं मनावर न घेता जंगलाच्या दिशेने निघाले. ते सगळे बिनधास्त होऊन मज्जा मस्ती करत जंगलातून जात होते. अचानक एक माणूस गाडीसमोर आला. विनयने त्याला पाहून ब्रेक दाबला आणि गाडी थांबली. तो माणूस खूप घाबरलेला दिसत होता. त्याला बघून विनय गाडीखाली उतरणार होता, तेवढ्यात त्याला शरदने थांबवले. शरद म्हणाला, एवढ्या रात्री रस्त्यावर हा विचित्र माणूस काय करतोय? माझं ऐक, उतरू नकोस. मला हे सगळं बरोबर वाटत नाहीये. तेवढ्यात गाडीचे वायपर लाईट चालू बंद होतात आणि गाडी खालून धूर येतो. हे बघून तो अनोळखी माणूस पळून जातो. ते पाच मित्र पण घाबरतात. एवढ्यात तन्मय म्हणतो, विनय, गाडी न थांबवता चालू कर आणि चल इथून पटकन, नाहीतर काही खरं नाही आपलं. तेव्हा विनय गाडी चालू करून वेगाने चालवायला लागतो. चालवता चालवता एका हॉटेल जवळ पोहोचतो. पोहोचताच गाडी थांबवायचा प्रयत्न करतो, तर गाडी न थांबता पुढे जाते.
तेव्हा विनय ब्रेक लावायचा प्रयत्न करतो, पण ब्रेक काही लागत नाही. तेव्हा सगळ्यात मित्रांना घाम यायला लागतो आणि घाबरल्यामुळे त्यांचा घसा कोरडा पडतो. आता पर्याय नव्हता त्यांच्याकडे. चालू गाडीतून ते सगळे उडी मारतात. उडी मारून ते सगळे आपापला जीव वाचवतात, पण गाडी जाऊन झाडाला धडकते. तिचा स्फोट होतो. खूप भीतीचे वातावरण असतं. त्या सगळ्यांना कळत नाही की त्यांच्याबरोबर काय होतंय. त्या सगळ्यांना चिंता होते, या भयानक जंगलातून सुरक्षितपणे कसं बाहेर निघावं. सुरेश म्हणतो, मागे रस्त्यात आपल्याला एक हॉटेल दिसलं होतं. ते हॉटेल जास्त दूर नाहीये. आपण चालत तिथे जाऊया. सगळ्यांना सुरेशचं म्हणणं योग्य वाटतं आणि ते हॉटेलच्या दिशेने चालायला सुरुवात करतात. अचानक वादळ येतं आणि जोराचा पाऊस सुरू होतो. भिजत भिजत ते हॉटेलला पोहोचतात. तेव्हा रात्रीचे 2:30 वाजले होते. लोकेश हॉटेल रिसेप्शनिस्ट सोबत बोलत रूम बुक करतो आणि पैसे भरतो. सगळे रूममध्ये जातात आणि टेन्शनमध्ये असतात. तन्मय सगळ्यांना सांगतो की आता घाबरायचं कारण नाही, आपण सगळे सुरक्षित आहोत. आता सगळे झोपा, सकाळी उठून विचार करू की पुढे काय करायचंय. सगळे झोपायचा प्रयत्न करतात. मध्यरात्र होते आणि घड्याळात 3 वाजतात. घड्याळाचा काटा तिथेच थांबतो. जोरात दरवाजा वाजण्याचा आवाज येतो. सगळे दचकतात आणि त्यांना घाम फुटतो. विनय घाबरत दरवाजा उघडतो. बघतो तर काय, बाहेर कोणीच नसतं. तसाच तो बाहेर डोकावून बघतो. त्याला एक भयानक जीव दिसतो, एक ब्रह्मराक्षस. ब्रह्मराक्षस विनयचा गळा धरतो, मोठ्या नखाने त्याचा जीव घेतो. हे भयानक दृश्य बघून उरलेले 4 मित्र तिथून पळ काढतात. ते जसेच खाली पोचतात त्यांना रिसेप्शनिस्ट मृत अवस्थेत दिसतो. आरडाओरडा करत ते जसं बाहेर जायचा प्रयत्न करतात, त्यांच्यासमोर दरवाजात तो राक्षस प्रकट होतो. त्याला बघून ते चारी घाबरतात. तो राक्षस सर्वांना इजा करणार. तेवढ्यात शरदचा फोन वाजतो. गायत्री मंत्राचा रिंगटोन ऐकायला येते. हा मंत्र ऐकून राक्षसाला खूप त्रास होतो. तो त्रासात किंचाळतो. त्याला हा आवाज सहन होत नाही. या संधीचा फायदा घेऊन चारी मित्र तिथून पळ काढतात. विनयची हत्या बघून ते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळतात. धावता धावता काही वेळाने त्यांना एक गाव दिसतं. गावात शिरतात. ते प्रत्येक घराचा दरवाजा वाजवतात, मदतीसाठी आवाज देतात, विनंती करतात, पण कोणीही दार उघडत नाही. तेव्हा त्यांना एक गंभीर अर्धवट बांधकाम असलेलं घर दिसतं. ते लगेच त्या घरात जाऊन लपतात. या धावपळीत सुरेशच्या पायावर घाव होतो आणि तिथून रक्त येतं. रक्ताच्या वासाने तो राक्षस तिथे आकर्षित होतो आणि तेथे तो राक्षस प्रकट होतो. राक्षस सुरेशवर जीव घेण्या वार करतो. हे बघून त्याचा मित्र लोकेश सुरेशला वाचवायचा प्रयत्न करतो. त्यात लोकेशचा सुद्धा जीव जातो. राक्षस शरद आणि तन्मयच्या जवळ जातो. तेवढ्यात ते दोघे तिथून पळ काढतात. तो राक्षस त्यांच्या मागावर असतो. ते पळत पळत देवीच्या मंदिराजवळ पोहोचतात. मागे असलेल्या ब्रह्मराक्षसाला बघून ते मंदिरात प्रवेश करतात. त्यांना मंदिरात जाताना बघून तो राक्षस मंदिरात जायचा प्रयत्न करतो, पण त्याला देवीच्या मंदिरात प्रवेश करता येत नाही. तो जितका मंदिरात शिरायचा प्रयत्न करतो त्याला तेवढा त्रास होतो. राक्षस मंदिरात येण्याचा प्रयत्न करतो हे बघून शरद आणि लोकेश जीव वाचवण्यासाठी देवीसमोर प्रार्थना करतात. अचानक सगळीकडे आवाज बंद होतात आणि सगळं शांत होतं. ते दोघे वळून बघतात तर काय, राक्षस तिथं नसतो.
आणि ते दोघे सकाळपर्यंत मंदिराच्या गाभाऱ्यात थांबतात. सकाळ होताच सगळे गावकरी बाहेर येतात. शरद, तन्मय लोकांचा आवाज ऐकून मंदिराच्या बाहेर येतात. ते गावकऱ्यांना झालेला प्रकार सांगतात. गावकरी सांगतात की त्या राक्षसामुळे कोणीही घराबाहेर रात्रीच्या वेळेस निघत नाही. खूप वर्षापासून त्या राक्षसाची दहशत आहे. हे ऐकून दोघे मित्रांना अजून खूप दुःख होतं आणि ते दोघे म्हणतात, आम्हाला जर आधी माहीत असतं तर आम्ही इथं कधीच आलो नसतो. आम्ही आमचे तीन मित्र गमावले. शरद आणि तन्मय एकमेकांना वचन देतात की आपण आपल्या तीन जिवलग मित्रांचा हत्येचा सूड घेऊ आणि त्या राक्षसाला संपवू. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.